तहसील कार्यालय मुखेड येथील कर्मचाऱ्यांची नियुक्ती असून सध्याच्या काळी बंद. संपूर्ण गावातील नागरिकांना कामासाठी फेरफटका मारायला लागतोय. तहसीलदार व नायब तहसीलदार अधिकारी यांना वारंवार सूचना करून सुद्धा ते दुर्लक्ष करीत आहेत. गावातील गोरगरीबसाठी त्यांना कोणतीही सूचना नसते आणि अशुशिक्षित लोकांचे हाल हवाला होतो. हे कार्य कार्यालय देखाव्यासाठी बांधलेलं आहे की काय, गावातील व आजूबाजूच्या खेड्यातील नागरिकांना असा प्रश्न पडलेला आहे. नियुक्ती असलेल्या कर्मचाऱ्यांची या निमित्ताने चौकशी करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मुक्रामाबाद प्रतिनिधी बालाजी गोंडशेटवार गोजगावकर. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट शून्य चार पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव.